नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 4 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 4 आणि 5 मार्च या 2 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात एक WD सक्रिय आहे आणि नवीन WD 6 मार्चच्या दरम्यान या भागात येईल. 6 मार्चपासून परत एकदा हिमवृष्टी होण्याचा अंदाज जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या पर्वतरांगांच्या भागातून आहे. उर्वरित उत्तर भारतातला पाऊससुद्धा आता थांबलेला आहे. या सर्व राज्यातील राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागातील पाऊस हा थांबलेला आहे. तसेच आपल्या राज्यातील मागील 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस ॲक्टिव्ह होता तो पण पूर्णपणे थांबलेला आहे. राज्यातील दिवसाचं तापमान सर्व जिल्ह्यातून वाढलेलं आहे. तसेच पहाटेच्या वेळी थोडीफार थंडी पडत आहे. याच्या मागचं कारण म्हणजे हे WD असतात जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या भागात पश्चिमी आवर्त ज्यावेळी येतात त्यावेळी थंडीचं प्रमाण उत्तर भारतातील आणि मध्य भारतातील थोडंसं कमी होतं आणि ज्यावेळी हे WD पूर्व भागात जातात, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात येतात, त्यावेळी परत एकदा थंड वाऱ्याचा प्रवाह राज्यात चालू होतो आणि थंडी थोडीफार पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या वेळी पडते. बाकी राज्यात आत्ता जर पाहायचं गेलं तर थोडंफार पश्चिम महाराष्ट्रात सातारा, पुणे, सांगली या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग आणि पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजे 4 आणि 5 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. परंतु ढगाळलेलं हवामान सांगली, सातारा, पुणे तसेच मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग सक्रिय होतील. तसेच विदर्भातील हे सर्व जिल्हे आज थोडंफार या भागातून ढगाळलेलं हवामान राहील. उद्यासाठी मराठवाड्यात थोडंफार नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजे 4 आणि 5 मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.